कल्याण महावितरणच्या कार्यालयाबाहेर वीज कंत्राटी कामगारांचा बेमुदत काम बंद आंदोलनाचा आज दुसरा दिवस. प्रलंबित मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत कंत्राटी कामगारांचे काम बंद आंदोलन राहणार सुरू. कंत्राटी कामगारांच्या वेतनात 30% वाढ, रोजंदार कामगार पद्धतीद्वारे शाश्वत कामगार योजना, भरती प्रक्रियेत कंत्राटी कामगारांना सामावून घेणे, त्यानंतर उर्वरित भरती प्रक्रिया करावी या प्रमुख मागण्यांसाठी महानिर्मिती, महावितरण व महापारेषण या तिन्ही वीज कंपन्यातील कंत्राटी कामगारांनी कल्याणमधील महावितरण कार्यालयाबाहेर बेमुदत काम बंद आंदोलन काल 5 मार्च रोजी सुरू केले. आज 6 मार्च रोजी या आंदोलनाचा दुसरा दिवस आहे. कंत्राटी कामगारांना सरकारकडून वारंवार आश्वासनं दिली जातात, मात्र कृती समितीसोबत बैठका घेतल्या जात नाहीत, ठोस निर्णय घेतला जात नाही. या निषेधार्थ कंत्राटी कामगारांनी बेमुदत काम बंद आंदोलन पुकारले आहे.
महाराष्ट्र वीज मंडळ कंत्राटी कामगार संघटना संयुक्त कृती समिती 2024 या कृती समितीमार्फत महाराष्ट्रातील सगळ्या कंत्राटी कामगारांचं आमचं हे आंदोलन चालू झालेलं आहे. सर्वप्रथम आम्ही 9 फेब्रुवारी 2024 रोजी प्रत्येक झोनच्या गेटसमोर गेट मीटिंग घेतली, द्वारसभा झाली. त्यामध्ये सगळ्यांना ह्या आंदोलनाबद्दल माहिती देण्यात आली. त्याच्यानंतर द्वारसभा झाल्याच्यानंतर 14 फेब्रुवारी आणि 16 फेब्रुवारीला कलेक्टर ऑफिस आणि कामगार उपायुक्त साहेब यांना आम्ही निवेदन दिलं की आमच्या या रास्त मागण्या आहेत तर त्या शासनापर्यंत पोचवाव्यात, जेणेकरून आमच्या कंत्राटी कामगारांचे प्रश्न मार्गी लागतील. मग त्यानंतर आम्ही एक दिवसाचं धरणे आंदोलन केलं होतं 21 फेब्रुवारीला, पण तरी पण शासनाने आणि प्रशासनाने कृती समितीसोबत बैठक काय घेतली नाही, म्हणून आम्ही 48 तासाचं 28, 29 फेब्रुवारी या 48 तासाचं आंदोलन पुकारलं, जेणेकरून या 2 दिवसाच्या आंदोलनामध्ये कृती समितीसोबत बैठक लावून महाराष्ट्रातली जेवढे पण कामगार आहेत आमचे कंत्राटी कामगार त्यांच्या सगळ्यांचे हे मागण्या पूर्ण होतील. पण अजूनपर्यंत कृती समितीने या कृती समितीला बैठकीसाठी बोलवले नाही आहे. त्यामुळे दिनांक 5 मार्च 2024पासून आता आमचं हे बेमुदत आंदोलन सुरू झालेलं आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही हे आंदोलन मागे घेणार नाही.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.